बहुजन समाज पार्टीच्या ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. डोंबिवलीतील पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील यांच्या गोडवली येथील जनसंपर्क कार्यालयात आज जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी कल्पना किरतकर, रवी बनसोडे, रवी किरण बनसोडे, मनोज किरतकर, सुनील चव्हाण, सुरेश पवार, सुरेश कुसाळ कुशाळकर, रवी बागुल, उमेश पवार, जयंत बनसोडे, संतोष पवार, राहुल मोरे, रवी मोरे, मिहीर चव्हाण, राजाराम बनसोडे, ॲडव्होकेट किरण कांबळे, मीना गायकवाड, राजश्री डोईफोडे, रिया बनसोडे, अण्णासाहेब रेवगुडे, मंगेश जाधव, गणेश शिर्के, रोहित इंगळे यां- यांसह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर वंडार पाटील म्हणाले, पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी अनेक वर्ष पक्षाच्या माध्यमातून समाजकार्य केले आहे. पवार यांच्या कार्य पाहून आणि पक्षाचे काम पाहून आज बहुजन समाज पार्टीतील अनेक पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. कल्पना किरतकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या ठाणे जिल्हा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी कल्पना किरतकर म्हणाल्या की, माझे पती स्वर्गीय दयानंद किरतकर यांनी बहुजन समाज पार्टीत अनेक समाजकार्य केली. त्यांच्या कार्याची दखल फक्त बसपानेच नव्हे तर इतर पक्षांनीही घेतली आहे. अनेक वृत्तपत्रांतूनही त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. त्यांचे काम पाहून मी समाजकार्य करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षात मला समाजकार्य करण्याची नक्कीच संधी मिळणार आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डोंबिवली विधानसभा अध्यक्ष भालचंद्र पाटील, राजेश शिंदे यांसह अनेक पदाधिकारीही उपस्थित होते.
तर ह्या लोकांनी सर्वांनी येऊनच्या इथे पवार साहेब राष्ट्रवादी पवारसाहेब पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला, त्याबद्दल मी त्या लोकांना सर्वांचा कार्यकर्त्यांचा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पवारसाहेब ह्या पक्षामध्ये ह्या लोकांनी जो निवडला पक्ष आहे त्याचं कारण असं आहे की पवारसाहेबाच्या ग पक्षामध्ये गेलेल्या लोकांच्या सर्वांची कुठलाही काम होत नाही असताना प्रत्येक काम होत असतो आणि म्हणून त्या ह्या लोकांना तो पक्ष कार्यकर्त्यांना आवडला आणि त्याच्यामुळे ह्या लोकांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचे कुठलंही काम काही असेल तो काम आम्ही सर्व करून देऊ. पवारसाहेबांच्या जवळ जायचं असेल तिथे घेऊन जाऊन तो पक्ष आम्ही काम त्यांचं करणार. जयंतराव पाटील आमचे कामं करतील. ज्या जिल्हा पातळीवर जो काही त्यांचं काम असेल तो सर्व काम मी स्वतः जाऊन करीन त्यांचं, असे त्यांना मी त्यांना माझ्या जर शब्द देतो त्यांना.
राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा माझा हेतू एकच आहे की आपल्याला काम करायचं आहे, तळागाळापर्यंत लोकांना पोचायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला आज एक खंबीर नेतृत्व मिळालं. आणि आजपर्यंत शरद पवारांनी हेच कार्य केलेलं आहे. त्यांनी स्वतः मोठं बनण्यापेक्षा लोकांना मोठं बनवलेलं आहे आणि प्रत्येक म्हणजे तरुणांना त्यांनी रोजगार मिळवून दिलेला आहे. प्रत्येक तरुण जो आहे त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला त्याचं कार्य करण्यासाठी जो मोरल सपोर्ट असतो तो त्यांनी दिलेला आहे आणि हे मी बघितलं आहे. आणि त्याच्यामुळे मला शरद पवार गटाबद्दल पहिल्यापासून आत्मीयता होती की बघा हे हे आपल्यासाठी काहीही करू शकतात, कुठलाही काही आपल्याला प्रसंग आला तर आपल्यासाठी हे जे हे जे मी आता पक्ष हा पक्ष जो निवडलेला आहे तर आपल्या पाठीमागे हे खंबीरपणे उभे राहतील. आणि ह्या आपल्याला फक्त हा जो प पक्ष जो आहे हा पक्ष पण नेहमी म्हणजे पुरोगामी विचारसरणीचा आहे आणि त्याच्यामुळे हा मनाला जास्त भावला. आणि त्याच्यामध्ये जे जिल्हा अध्यक्ष आमचे आहेत त्यांनी पण हां त्यांचं व्यक्तिमत्व बघून खूप चांगलं आहे, त्यांनी आम्हाला कायम सपोर्ट केलेला आहे आणि यापुढे पण मी तुम्हाला कुठल्याही ह्याच्यात सपोर्ट करेन असं सांगितलं. त्यामुळे मी ह्या पक्षामध्ये सपोर्ट केला आणि माझ्यासोबत जे जे आमचे का बसपाचे कार्यकर्ते होते ते देखील माझ्यासोबत या पक्षामध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या ह्या आता
इतके वर्ष तुम्ही बस.
थांब थांब. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही आज आहात.
हां
बदलापूरच्या घटनेच्या नंतर जे काही अ, तुम्हाला
हां ते येत्या चोवीस तारखेला होतं आहे. ज्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी ते चोवीस तारखेला सांगितलेलंच आहे, महाराष्ट्र बंद करायचं आहे. जे आता महाराष्ट्रामध्ये जे मुली आणि सुरक्षित नाही आहे, स्त्रियांची सुरक्षितता नाही आहे, तर त्याच्यामुळे हा जो अन्याय अत्याचार झाला त्याविरुद्ध आवाज उठवणारच आहे. आणि तसं पत्रक पण जिल्ह्यावर गेलेलं आहे आमचं पोलीस स्टेशनला.
शासनाने जी आर काढलेला आहे की प्रत्येक शाळेमध्ये अ, कर्मचारी नेमताना चारित्र्य अ, जो काय सर्टिफिकेट ते पाहिजे आहे, सी सी टी व्ही लावले पाहिजे.
हो हो
अशा प्रकारची तुम्ही शाळांमध्ये पाहणी करणार आहात का?
करू, नक्कीच करणार आहे, कारण ते करणं आवश्यक आहे. आणि प्रत्येक आता कारण हे अन्याय अत्याचार खूपच होत आहे, त्याच्यामुळे चारित्र्यवान असेल त्यालाच त्या नोकरीवर घ्यायला पाहिजे आणि तसं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे.
Character certificate.